नमस्कार मित्रांनो, Marathi NET World या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, टेक्निकल संबंधी नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी Marathi NET World या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळण्यास मदत होईल. या व्हिडिओमध्ये या चॅनलच्या रूपाने आपण वेगवेगळ्या गोष्टी ऑनलाईन कशा करायच्या हे आपण समजून घेत असतो. चला तर सुरू करूयात. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीत आहे की शाळा गुणवत्ता मूल्यांकन या शाळेची माहिती ऑनलाईन भरत असताना वेगवेगळ्या मानकांची या ठिकाणी स्तरनिहाय या ठिकाणी माहिती भरून त्या ठिकाणी आपल्या पुरावे देखील फोटोच्या रूपाने अहवाल या ठिकाणी ऑनलाईन अपलोड करायचे आहेत. तेव्हा शाळेचे गुणवत्ता मूल्यांकन करत असताना मानक क्रमांक 91 ते 110 या मानकाविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूयात. बघा, मानक क्रमांक standard क्रमांक 91 आहे. स्तर क्रमांक 1 साठी पुरावा आहे दिव्यांग विद्यार्थी खेळाचे वेळापत्रक आणि नियोजन. स्तर 2 साठी पुरावा आहे विद्यार्थी वाढ विकास तक्ता, वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र शाळेला प्राप्त, खेळाचे साहित्य साठा नोंदवही, पालक संमतीपत्र, CCE निरीक्षण नोंदवही. बघा, स्तर क्रमांक 3 मध्ये पालक समुपदेशन नोंदवही, शिक्षकाचे उद्बोधन वर्ग. स्तर क्रमांक 4 आपण या ठिकाणी पाहू शकतात पालक दिव्यांग मार्गदर्शन व्हिडिओ फोटो, विशेष प्रशिक्षकांची यादी, शिक्षकांच्या क्रीडा प्रशिक्षण नोंदी, शाळेचे भेट रजिस्टर, शेरेबुक, अभिप्राय नोंदवही. बघा, मानक क्रमांक 92 साठी स्तर क्रमांक 1 साठी पुरावा काय आहे? दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत चर्चा करत असतानाचे फोटो. स्तर क्रमांक 2 मानक क्रमांक 92 साठी परिवहन समिती बैठक, इतिवृत्त, कार्यवाही व नियोजन त्याचे फोटो. मानक क्रमांक 92 साठी स्तर क्रमांक 3 निवडला असेल तर त्यासाठी दिव्यांग विद्यार्थी परिचर, ड्रायव्हर, संवेदना, जाणीव जागृती व प्रशिक्षण कार्यक्रम. स्तर क्रमांक 4 मानक क्रमांक 92 या ठिकाणी दिव्यांग विद्यार्थ्याच्या परिवहन सुविधा संदर्भात मार्गदर्शन, अभिप्राय नोंदवही व सूचना पेटी यांच्या अहवालाचे फोटो. मानक क्रमांक 92 हा दिव्यांग विद्यार्थ्यांसंदर्भात होता. मानक क्रमांक 93 जो आहे तो बघा, या स्तरमध्ये एक पुरावा आहे NAP 2020 शासन निर्णय RT 2009 PWD act. बघा, NEP 2020 RT act 2009 संबंधी या ठिकाणी पुरावे स्तर 1मध्ये जोडायचे. स्तर 2मध्ये उद्बोधन व जाणीव जागृती कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतले असतील त्याचे काही नोंदी फोटो अपलोड करायचे आहेत. स्तर 3मध्ये मानक क्रमांक 93साठी SMC म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक, माता पालक मीटिंग या ठिकाणी आपल्याला अहवाल अपलोड करायचा आहे. बघा, स्तर क्रमांक 4 मानक क्रमांक 93साठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे व्हिडिओ असतील, फोटो असतील, पालकांचा अभिप्राय असेल, देखरेख व पुनरावलोकन नोंदी या ठिकाणी अपलोड करायच्या आहेत. बघा, मानक क्रमांक 94 या ठिकाणी आपण जनरल रजिस्टर स्तर क्रमांक 1मध्ये आहे, त्याचे फोटो आपण अपलोड करू शकतात. शालेय अभिलेखे मानक क्रमांक 94मध्ये येतात. शाळाबाह्य मुलांचे सर्वेक्षण रजिस्टर स्तर 1मध्ये. बघा, स्तर 2मध्ये काय आहे? वर्गनिहाय विद्यार्थ्यांची हजेरी असतील, आरोग्य तपासणी रजिस्टर असेल, अभिप्राय, शेरे बुक, अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या भेटी दिल्या असतील, त्यांचे अभिप्राय असतील, त्याच्या नोंदी आपण या ठिकाणी घेऊ शकता स्तर 2मध्ये मानक क्रमांक 94मध्ये. स्तर 3मध्ये पालक भेट रजिस्टर आहे, माता पालक रजिस्टर आहे. स्तर 4मध्ये बघा सरळ आहे, UDISEमधील नोंदी, तसेच जनरल रजिस्टरमधील नोंदी, वार्षिक निकालपत्र, गोषवारा या ठिकाणी आपण अपलोड करू शकतात. बघा, मानक क्रमांक 95मध्ये स्तर 1मध्ये प्रशिक्षित शिक्षकांची यादी असेल, विशेष शिक्षकांचे मार्गदर्शन करतानाचे फोटो. बघा, स्तर 2मध्ये विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या शिक्षक प्रशिक्षणाच्या नोंदी व विशेष शिक्षकाची नोंदवही यांचे पुरावे आपल्याला फोटोच्या रूपाने सादर करावे लागतील. स्तर 3मध्ये शिक्षक लोक व पालक अभिप्राय. स्तर 4मध्ये बघा कोणते पुरावे जोडावे लागतील. विशेष शिक्षकांनी घेतलेल्या सत्राच्या नोंदी व दिव्यांग विद्यार्थ्याच्या अध्ययन निष्पत्तीचा प्रगतीचा पुरावा, अध्यापन साहित्य वापर नोंदवही. बघा, स्तर क्रमांक 97, सॉरी मानक क्रमांक 97साठी स्तर क्रमांक 1 मध्ये काय पुरावे आहे? मातृभाषा व स्थानिक भाषा यांचे तक्ते, मातृभाषा व स्थानिक भाषा यांचे तक्ते असतील किंवा इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध असल्यास त्या शैक्षणिक साहित्याचा फोटो आपल्याला मानक क्रमांक 97साठी स्तर क्रमांक 1मध्ये त्या ठिकाणी जोडावा लागणार आहे. स्तर क्रमांक 2साठी बघा, मातृभाषा व स्थानिक भाषा यांचे भाषेसंबंधी हा मानक आहे. मातृभाषा व स्थानिक भाषा यांचे तक्ते किंवा इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध असल्यास फोटो व साहित्य वापर नोंदी. स्तर क्रमांक 3 बघा, मानक क्रमांक 97साठी मातृभाषा व स्थानिक भाषा यांचे तक्ते किंवा इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध असल्यास त्यांचा फोटो पुरावा. स्तर क्रमांक 4 साहित्य वापर नोंदी, जे काही साहित्य वापरतो त्यांच्या नोंदी असतील, अभिलेखे, शेरे नोंदवही, पाठ निरीक्षण फोटो व व्हिडिओ. बघा, मानक क्रमांक 98साठी पुरावे पुढीलप्रमाणे. स्तर 1 दिव्यांग विद्यार्थी तपासणी शिबिर असेल आयोजन केलेलं त्याचे फोटो, शिबिरात सहभागी विद्यार्थी व शिक्षक यांचे फोटो. स्तर क्रमांक 2 मानक क्रमांक 98मध्ये पडताळणी शिबिरात सहभाग व आयोजनाचा अहवाल किंवा फोटो. स्तर क्रमांक 3मध्ये गुण घ्यायचे असतील तर पुढीलप्रमाणे पुरावे जोडावे लागतील. व्यावसायिक क्षमता निर्माण कार्यशाळा नियोजन त्याचे फोटो, कार्यवाही अहवाल, सहभागी पालक यादी. आणि मानक क्रमांक 98मधील शेवटचा स्तर चौथ्या स्तरामध्ये पुरावे आवश्यक आहेत. समावेश शिक्षणाबाबत शिक्षकांची नियोजन कार्यपुस्तिका, CRC BRC अहवाल, पालक अभिप्राय, दिव्यांग विद्यार्थी यादी, प्रशस्त ॲपवरील नोंदी. बघा आता पुढचं मानक आहे मानक क्रमांक 99. मानक क्रमांक 99मध्ये कोणते पुरावे आपल्याला या ठिकाणी स्तरनिहाय जोडायचे आहेत? बघा स्तर क्रमांक 1मध्ये शालेय उपक्रमामध्ये मुलींचा सहभाग, वेगवेगळ्या शाळेमध्ये आपण उपक्रम घेतो त्यामध्ये मुलींचा सहभाग त्याचे फोटो, मुलींचा कवायत संचलन सहभाग त्याचे फोटो, मुली संगणकाचा वापर करतानाचा फोटो, इतर उपक्रमामधील फोटो. स्तर 2मध्ये शिक्षकांच्या क्षमता विकसन प्रशिक्षण अहवाल, प्रशिक्षणार्थी यादी. स्तर क्रमांक 3मध्ये मुलींसाठी उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात हंगामात स्वयंसंरक्षण प्रशिक्षण कार्यक्रम. बघा मानक क्रमांक 99 आपण पाहत आहात, त्यामध्ये स्तर क्रमांक 4 पुरावा आहे. मुख्याध्यापकांचे धोरण, शाळेचे नियोजन असतील, प्रोजेक्ट फोटो व्हिडिओ. बघा मानक क्रमांक 100 या ठिकाणी स्तरनिहाय पुरावे. मानक क्रमांक 100साठी स्तर क्रमांक 1 सर्व वर्गातील अध्ययन निष्पत्ती लावले असतील त्याचे फोटो. स्तर क्रमांक 2 शाळा पालक शिक्षक विद्यार्थी यांच्यासाठी अध्ययन निष्पत्तीबाबत जागरूकता निर्माण होण्यासाठी उद्बोधन सत्राच्या आयोजनाचा अहवाल किंवा फोटो. स्तर क्रमांक 3 मानक क्रमांक 100साठी बघा पुरावे, अध्ययन निष्पत्तीच्या प्रगतीबाबत नोंदी, शिक्षक पालक बैठक रजिस्टर, विद्यार्थी चर्चा फोटो. मानक क्रमांक 100साठी स्तर क्रमांक 4साठी पुरावे, पायाभूत चाचणी संकलित चाचणी 1 व 2 निकाल, पायाभूत चाचणी व संकलित चाचणी पॅट चाचणी याचे निकाल त्याचे फोटो, नॅस चाचणी स्लॅश चाचणी आधारित स्तरावरील चाचणी नियोजन अहवाल, विद्या समीक्षा केंद्राच्या ग्रेड लिस्ट. बघा मानक क्रमांक 101 स्तर क्रमांक 1साठी पुरावे, शाळेने ध्येय व दृष्टी विधान दर्शनी भागात लिहिलेले असल्यास त्याचा पुरावा फोटो. स्तर क्रमांक 2साठी मानक क्रमांक 101 पुरावा, दृष्टी विधान पालकांना अवगत केले आहे. यासंबंधी SMC पालक सभा, माता पालक सभा, विशाखा समिती सभा या सभेचे इतिवृत्त अहवाल PDF स्वरूपात फोटो या ठिकाणी अपलोड करू शकतात, फाईल अपलोड करू शकतात. स्तर क्रमांक 3 मानक क्रमांक 101 बघा शाळेने मार्गदर्शन तत्वे ठरवताना सर्वांची मते विचारात घेतले आहेत. या संदर्भात SMC पालक सभा, माता पालक सभा, विशाखा समिती सभा यांची इतिवृत्ते PDF file upload करू शकतात. बघा स्तर क्रमांक 4साठी पुरावे, शगुन ॲप व अमृत पोर्टलवरील नोंदी, राबवलेल्या उपक्रमांची अहवाल, लॉगबुक, अभिप्राय नोंदवही, वार्षिक तपासणी अहवाल या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकतात. बघा मित्रांनो स्तर मानक क्रमांक 102साठी या ठिकाणी स्तर क्रमांक 1 मधील पुरावे आपण पाहू शकतात. सर्वच या ठिकाणी विश्लेषण करणं शक्य नाही, तेव्हा आपण स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात. स्तर क्रमांक 1, 2, 3 आणि 4 हे मानक क्रमांक 102साठी आहे. मानक क्रमांक 103 बघा, या ठिकाणी विविध समित्या आहेत. स्तर क्रमांक 1, 2 आणि 3 यांचे पुरावे या ठिकाणी दिलेले आहेत. तसेच स्तर क्रमांक 4 याचे देखील पुरावे दिलेले आहेत. बघा, स्तर क्रमांक 4, सॉरी मानक क्रमांक 4 104, मानक क्रमांक 104साठी पुढीलप्रमाणे पुरावे आहेत. बघा, स्तर क्रमांक 1, 2, 3 आणि 4. ठीक आहे. बघा, मानक क्रमांक 105साठी स्तर क्रमांक 1, 2 आणि 3 तसेच 4 यांचे पुरावे दिलेले आहेत. स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. बघा, मानक क्रमांक 106 या ठिकाणी स्तरनिहाय पुरावे दिलेले आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. बघा, मानक क्रमांक 107, मानक क्रमांक 107साठी स्तरनिहाय या ठिकाणी पुरावे दिलेले आहेत. बघा, स्तर क्रमांक 1मध्ये वार्षिक आर्थिक दस्तऐवज, पालक सभा इतिवृत्त, शालेय खर्चाबाबत. स्तर 2मध्ये शाळेच्या संगणकीकृत आर्थिक नोंदी, स्तर क्रमांक 3साठी प्रतिविद्यार्थी खर्चाच्या विश्लेषणात्मक नोंदी आणि स्तर क्रमांक 4 आहे पुरावा खर्चाची माहिती शाळेने प्रकाशित केल्याचे पुरावे, खर्चाच्या मान्यतेच्या नोंदी. स्तर क्रमांक 1 मानक क्रमांक 108साठी, मानक क्रमांक 108साठी बघा, स्तर क्रमांक 1मध्ये पुरावा आहे उपक्रम दिनदर्शिका फोटो. स्तर क्रमांक 2 उपक्रम दिनदर्शिका तयार करण्यासाठी झालेल्या सभांचे इतिवृत्त. स्तर क्रमांक 3 उपक्रमाच्या याद्या, विभाग वाटप रजिस्टर, नमुना समग्र विकास पत्र HPC 2. आणि बघा, मानक क्रमांक 108 मधील चौथ्या स्तराचा पुरावा आहे उपक्रम कार्यवाहीची मार्गदर्शक तत्त्वे, उपक्रमांची नियोजन रजिस्टर, शाळा सुरक्षा धोरण. बघा, मानक क्रमांक 109 आहे. स्तर क्रमांक 1साठी पुरावे विद्यार्थी हजेरी पत्रक असेल, शिक्षक उपस्थिती पत्रक असेल, आर्थिक अभिलेख हे असतील, विद्यार्थी गुणपत्रके यांचे फोटो तुम्ही या ठिकाणी सादर करू शकतात. स्तर क्रमांक 2 मानक क्रमांक 109 मधील शालेय आराखडा, शाळेचे वार्षिक नियोजन, कार्यालयीन अभिलेख, UDISE form, शाळेचे संकेतस्थळ असल्यास त्याच्या नोंदी या ठिकाणी पुराव्याच्या रूपाने आपण अपलोड करू शकतात.
मानक क्रमांक 109साठी स्तर क्रमांक 3 पर्यवेक्षण यंत्रणेचे भेट अहवाल, सहशालेय उपक्रमाच्या याद्या व नोंदी, लोकसहभागाच्या नोंदी, विविध उपक्रमाचे फोटोसह अहवाल. बघा, मानक क्रमांक 109साठी स्तर क्रमांक 4 पुरावे आहेत शाळा सुधारक कृती आराखडा. मित्रांनो, शेवटचं मानक आहे या व्हिडिओमधील मानक क्रमांक 110. त्यामधील स्तर क्रमांक 1साठी पुरावा या ठिकाणी पालक भेट रजिस्टर त्याचे पुरावे आपल्याला या ठिकाणी सादर करावे लागतील. स्तर क्रमांक 2साठी पुरावे आहेत संवाद साधण्याचे पुरावे, पालक भेट नोंदवही, समाज माध्यमावरील सूचना वही. स्तर क्रमांक 3साठी मानक क्रमांक 110मधील पुरावे आहेत पालक सभा नोंदवही व अभिप्राय नोंदवही. बघा, स्तर क्रमांक 4 यामध्ये पुरावा आहे तक्रार पेटी नोंदणी, अभिप्राय नोंदवही, ब्लॉग, वेबसाईट या ठिकाणी असतील तर त्याचे पुरावे देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतात. बघा, मानक क्रमांक 96 आहे, तो नजर चुकीने पेज मागं पुढं झाला असेल, टेक्निकल एरर आहे, समजून घ्या. बघा, स्तर क्रमांक 1 मानक क्रमांक 96मधील या ठिकाणी आपण पुरावे या ठिकाणी पाहू शकतात. स्तर क्रमांक 1, 2 आणि 3 तसेच 4. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने शाळा गुणवत्ता मूल्यांकन यासंबंधी माहिती मिळवण्यासाठी, नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओच्या शेवटी मी ही PDF file देणार आहे, जेणेकरून आपल्याला शाळेची माहिती भरण्यास सोपे जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.